आत्ता सध्या पद्मश्री पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. याच्यामध्ये महाराष्ट्राचे मराठमोळे अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्काराने राष्ट्रपतींच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. पण तुम्हाला माहीत आहेत का हो, हे पुरस्कार किती असतात, कुठले असतात, कोणते असतात आणि त्याच्या फॅसिलिटीज काय असतात किंवा सर्वोच्च नागरी पुरस्कार कुठला? तर हे चार पुरस्कार असतात. एक असतो भारतरत्न आणि दुसरे असतात पद्मा अवॉर्ड्स. तर पद्मा अवॉर्ड्समध्ये तीन असतात, padmvibhushan, padmbhushan आणि पद्मश्री. तर अशोक सराफांना पद्मश्री हा पुरस्कार दिला गेला होता. आता हे पुरस्कार भारतासाठी किंवा नाही का देशासाठी सर्वोच्च कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना त्या कॅटेगरीनुसार हे पुरस्कार दिले जातात. तर भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार असून याची स्थापना 1957पासून म्हणजे 1954पासून याची सुरुवात करण्यात आली आणि हा देशाचा प्रथम क्रमांकाचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे. भारतरत्न आता खेळाडूंसह सर्व क्षेत्रातील मान्यवरांना दिला जातो. सेवा, विज्ञान, क्रीडा, कला, विश्वशांती, कारखानदारी, सनदी सेवा इत्यादी वेगवेगळ्या कामामध्ये आमूलाग्र सेवा करणाऱ्या किंवा योगदान देणाऱ्या लोकांना भारतरत्न हा पुरस्कार दिला जातो. भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार असून 1954पासून याची सुरुवात झाली आणि हा पिंपळाच्या पानावरती सूर्याची प्रतिमा काढलेली आहे. मागच्या साईडने सत्यमेव जयतेचं आहे आणि भारतरत्न असं नाव त्याच्यामध्ये कोरलेलं आहे आणि याच्यासोबत एक प्रशस्तीपत्रकसुद्धा दिलं जातं. तर सगळ्यात पहिला पुरस्कार हा डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते दिला होता आणि पहिला पुरस्कार हा सर्वपल्ली राधाकृष्ण, चक्रवर्ती रामगोपालचारी आणि व्यंकटरमण ह्या तीन व्यक्तींना सर्वात पहिला भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेलं होतं. आणि त्यानंतर 1955मध्ये एक तरतूद केली आणि मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्याची सुद्धा तरतूद यामध्ये करण्यात आली. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांना 1990मध्ये 22वा भारतरत्न पुरस्कार मरणोत्तर दिला होता. तर तुम्हाला थोडक्यात काही भारतरत्न पुरस्कार विजेत्यांची नावं सांगते. APJ Abdul Kalam, SNR Rao, Manmohan Malviya, Nelson Mandela, Bhimsen Joshi, Sachin Tendulkar, Atal Bihari Vajpayee अशा वेगवेगळ्या महंतांना हा भारतरत्न, मदर टेरेसा ह्या अशा वेगवेगळ्या महंतांना हा भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेलं होतं. आणि भारतरत्न पुरस्कार मिळाल्यानंतर त्या लोकांना भरपूर अशा ज्या सुविधा असतात त्या भेटल्या जातात, कारण त्यांनी देशासाठी सर्वोत्तम कामगिरी बजावलेली असते. आता आपण पद्म पुरस्कार जे असतात त्याच्यामध्ये सुद्धा तीन कॅटेगरी आहेत. एक म्हणजे padmvibhushan, padmbhushan आणि पद्मश्री असे तीन पुरस्कार आहेत. तर ते कसे आहेत आपण ते पाहूयात.
आता हे जे पद्म पुरस्कार आहेत ना, हे सुद्धा सर्वोच्च भारतीय पुरस्कार आहेत आणि हे सुद्धा भारताच्या राष्ट्रपतींकडूनच देण्यात येतात. गणराज्य दिनाच्या पूर्वसंध्येला एप्रिल किंवा मार्च महिन्यात हे पुरस्कार देण्यात येतात. याच्यामध्ये एक प्रशस्तीपत्रक असतं, त्याच्यावर राष्ट्रपतींची स्वाक्षरी असते आणि आपल्याला जो पुरस्कार मिळाला आहे विभूषण, भूषण किंवा पद्मश्री, ते मेडल आपल्याला तिथं देण्यात येत असतं. आता याच्यामध्ये पद्मविभूषण हा जो पुरस्कार आहे तो असामान्य आणि विशेष कार्य करणाऱ्यांना दिला जातो. पद्मभूषण जो आहे ना, उच्चस्तरीय विशेष कार्य देणाऱ्यांना केला जातो आणि पद्मश्री हा विशेष कार्य देणाऱ्यांना दिला जातो. म्हणजे हे सुद्धा कॅटेगराईज आहे. अति विशेष कार्य करणाऱ्यांना विभूषण पुरस्कार असतो. त्यानंतरचं कार्य जे असतं देशासाठी चांगलं कार्य, ते भूषणला आणि पद्मश्रीमध्ये विशेष कार्य करणाऱ्यांना दिला जातो. तर याच्यामध्ये पद्मश्रीमध्ये जास्त पुरस्कार असतात, पद्मविभूषणमध्ये 10 ते 15 पुरस्कार असतात आणि पद्मभूषणमध्ये 20, 24, 25पर्यंत पुरस्कार असतात. आता ह्या पुरस्कारांची निवड प्रक्रिया कशी असते तुम्हाला माहिती आहे का? तर दरवर्षी पंतप्रधानांकडून एक पद्म अवॉर्ड समिती जी असते ना, ती नेमण्यात येत असते. याच्यामध्ये कॅबिनेट सेक्रेटरी जे असतात ना, ते मुख्य अध्यक्ष असतात. त्यानंतर गृहसचिव, राष्ट्रपती सचिव आणि इतर 4 ते 5 ख्यातनाम व्यक्ती या समितीचे सदस्य असतात. ह्या समितीचं काय काम असतं की त्यांच्याकडे जे नामांकन आलेले आहे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कामगिरी करणाऱ्या लोकांचे, तर ते त्या नामांकांपैकी काही नावं निवडायची आणि ती राष्ट्रपती, पंतप्रधान यांना मान्यतेसाठी आणि स्वाक्षरीसाठी पाठवायची आणि मग त्यांच्या स्वाक्षरीकडून आलेल्या नावांना ते अवॉर्ड दिले जातात. हे जे पुरस्कार असतात ते भारतीय नागरिकांनाच विशेष करून दिले जातात. क्वचित एखाद्या परकीय नागरिक ज्याने भारतासाठी विशेष अशी कामगिरी केली आहे त्यांनासुद्धा कधीकधी हे पुरस्कार दिले जातात, परंतु हे क्वचितच होत असतं. आता हे अवॉर्ड कशा कशामध्ये मिळतात ते सांगते. एकतर राजकारणात मिळतो, त्याच्यानंतर गायक, अध्यात्म, शिक्षण, क्रीडा, साहित्य, पुन्हा योग, औषधशास्त्र, पत्रकारिता, त्यानंतर साहित्य, शिक्षण अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये हे अवॉर्ड्स दिले जातात. आता दुसरा प्रश्न आपल्याला असा मिळतो की जर हे अवॉर्ड्स एखाद्या व्यक्तीला मिळाले तर त्या व्यक्तीला काय मिळतं? तर तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे त्या व्यक्तीला एक प्रशस्तीपत्रक मिळतं आणि तो अवॉर्ड मिळतो. त्यानंतर असं देखील काही काहींना वाटतं की हे जर bharatratna किंवा padmvibhushan, padmbhushan, padmshree हे अवॉर्ड मिळाले तर त्यांना काही सवलत मिळत असेल किंवा पैसे, रोख रक्कम मिळत असेल.
तर नाही, हे जे अवॉर्ड आहेत ना, हा एक प्रकारचा सन्मान आहे जो त्या व्यक्तींना त्यांच्या कार्यक्षेत्रात केलेल्या कामगिरीबद्दल दिला जातो. ह्या अवॉर्ड मिळाल्यावरती त्यांना कुठल्याही प्रकारची रोख रक्कम मिळत नाही. फक्त हा एक खूप गर्वाचा क्षण असतो त्या व्यक्तीसाठी, कुटुंबासाठी, गावासाठी, शहरासाठी, खेड्यासाठी. फक्त हे एक सन्मान प्रशस्तीपत्रक असतं. आणि त्यानंतर काही लोकांचा हा देखील प्रश्न असतो की ह्यांना सूट असते का रेल्वेच्या भाड्यामध्ये किंवा तिकिटांमध्ये, इतर कुठल्या गोष्टींमध्ये? तर नाही, ह्या व्यक्तींना कुठलीही सूट नसते. जसं तुम्हाला सांगितलं, हा एक सन्मान अवॉर्ड आहे. आणि जर एखाद्या व्यक्तीने या अवॉर्डच्या नावाचा वापर केला एखाद्या ठिकाणी तर सरकार हा अवॉर्ड त्याच्याकडून काढूनही घेऊ शकते, असं सुद्धा आहे. तर अशा पद्धतीने उत्तम कामगिरी बजावली तर आपल्याला हा मान सन्मान मिळत असतो. त्याच्यामुळे प्रयत्न करून देशासाठी काहीतरी करणं ही खूप मोठी गोष्ट असते. आणि ज्यावेळेस आपण एखादं पुस्तक वाचतो किंवा मॅगझिन वाचतो किंवा एखादं स्पर्धा परीक्षेचं पुस्तक वाचतो तर तिथं वेगवेगळे फोटोज असतात. फोटोखाली त्या व्यक्तीचं नाव असतं आणि कुठल्या क्षेत्रात कामगिरी केली हे सगळं असतं. हे पाहून आपल्यालासुद्धा वाटतं की आपणही अशी काहीतरी कारकीर्द करावी जेणेकरून आपल्याला हे अवॉर्ड्स मिळतील. तर खरंच हा खूप मोठा सन्मान असतो, मान असतो सगळ्यांसाठीच. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.